कांजण्या. कांजण्या हा साथीचा आजार आहे. एकदा येऊन गेल्यावर सहसा कांजण्या परत येत नाहीत. मुख्यत्वे करून लहान मुलांत यांचे प्रमाण जास्त आहे. याची साथ असल्याने ज्या व्यक्तीला कांजण्या आल्या असतील तिला इतरांपासून दूर ठेवावे. त्यांचे कपडे वगैरे दररोज धुवावे. इतरांनी वापरू नयेत. उकळून गार केलेले पाणी आणि हलका आहार द्यावा. उष्ण तेलकट तिखट पदार्थ खाण्यास देऊ नयेत. पहिल्यांदा ताप येतो. साधारणपणे तापाच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी तोंड, छाती वगैरे भाग लाल लाल दिसू लागतो. चौथ्या किंवा पाचव्या दिवशी सर्वांगावर पुरळ येतो. त्याच्या पुढे टपोरे फोड निर्माण होतात. त्यात पांढरी लस असते, पण पू नसतो. पुढे पू फुटून त्यावर खपली धरते. 2 ते 3 दिवसांनी खपली पडली की रोगी बरा होतो. 7 ते 8 दिवसात ताप आल्यापासून रोगी आजारातून उठतो. हा सामान्य सौम्य प्रकारचा आजार आहे. सहसा याने रोगी दगावत नाही, मात्र हेळसांड झाल्यास त्याचे स्वरूप तीव्र असते. यावर औषध असे नाहीच, कारण हा औषधाविना बरा होणारा आजार आहे. पण ज्येष्ठमध, बडीशेप, इंद्रजव समभाग घ्यावी व अडुळशाची 7 ते 8 पाने घेऊन त्या सर्वांचा काढा करावा व दिवसातून 3 ते 4 वेळा द्यावा.